खामगाव आगारातील एकूण बारा लोकांना निलंबित करण्यात आले असून दुसरी यादी सुद्धा घोषित करण्यात येणार असल्याची माहिती कामगारांनी दिली. खामगाव आगारामध्ये एकूण दोनशे ऐंशी कामगार संपावर गेले आहेत आणि तीन कामगारांना पूर्वी निलंबित केले होते व आता नऊ कामगारांना निलंबित करण्यात आले असून निलंबित कामगारांची संख्या बारा झाली आहे. सध्या आगारात दहा ते बारा कर्मचारी काम करीत आहेत. सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळपर्यंत निलंबित करण्यात आलेल्या कामगारांची दुसरी यादी जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा कामगारांनी दिली. एसटी कामगारांनी पुकारलेल्या आंदोलनामुळे राज्यातील एसटीची चाके थांबली. एसटी कामगारांच्या संपामुळे प्रवाशांचे हाल होत आहे. अशातच खासगी प्रवासी वाहतूक धारकांकडून प्रवाशांच्या असहाय्यतेचा लाभ उठविण्यात येत आहे. अतिरिक्त भाडेसोबतच अनेकांना भंगार आणि अनफिट वाहनातून प्रवास करावा लागत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एसटीचे महाराष्ट्र शासनात विलिनीकरण करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी राज्यातील एसटी कामगारांनी गत एकोणवीस दिवसापासून बेमुदत संप पुकारला आहे. दिवाळी भाऊबीजेला एसटी कामगार संपावर गेल्याने प्रवाशांची कोंडी झाली. दिवसेंदिवस एसटीचा संप आणखीनच चिघळत असल्याने वाहतुकीची समस्या आणखीनच गंभीर होत आहे. दरम्यान शासनाने खासगी प्रवासी वाहतुकीला परवानगी दिली. स्कूल बसमधून राज्यात सर्वत्र प्रवासी वाहतूक केली जात आहे. एसटी कामगारांचा संप खासगी प्रवासी वाहतूकदारांच्या पथथ्यावर असून प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडे वसूल केली जात आहे. त्याचवेळी खामगाव आणि परिसरात अनेक भंगार आणि प्रवासी वाहतुकीच्या दृष्टिकोनातून अयोग्य वाहने रस्त्यावर सर्रासपणे धावत आहेत. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.